प्रभाग क्रमांक 4 मधील श्री संत नामदेव नगरात ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामाचा शुभारंभ थाटात करण्यात आला.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या महाराष्ट्र राज्य सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान योजनेतून माजी नगरसेविका वंदना अजित गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 4 मधील संत नामदेव नगर इथं डॉक्टर वाघमोडे यांच्या घरापासून ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामाचं उद्घाटन भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, माजी नगरसेवक विनायक विटकर, युवा नेते अजित गायकवाड, राजाभाऊ काकडे, संत नामदेव नगरातील ज्येष्ठ नागरिक तसंच महिलांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी माजी नगरसेविका वंदना गायकवाड यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
नामदेव नगर 1 मध्ये ड्रेनेजचं उद्घाटन माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या प्रयत्नातून ज्या नागरिकांच्या समस्या होत्या त्या पूर्णपणे पूर्ण होणार आहेत. वेळोवेळी आमच्या घरात पाणी येतंय आणि आम्ही अशा अनेक समस्यांना सामोरे जातोय असं आम्हाला सांगितलं आणि आम्ही तेच जाऊन विजयकुमार देशमुख मालकांना सांगितलं की येथील नागरिकांना ड्रेनेजच्या बाबतीत फार त्रास होत आहे आणि ह्या सगळ्या समस्या वेळोवेळी आम्ही ज्यावेळेस कुठल्याही नागरिकांनी आम्हाला कुठलंही काम सांगितलं आणि आम्ही ते काम घेऊन जर मालकांपर्यंत गेलं तर ते काम झालं नाही असं झालेलंच नाहीये. आज जवळजवळ प्रभाग 4 मध्ये दलित वस्ती असू दे, नगर उत्थान असू दे, अशा प्रत्येक निधीतून मालकांनी आम्ही कुठलंही काम सांगितलं तरी नाकार न देता ते काम थोडा विलंब होईना का पण ते काम पूर्णत्वास झालेलं आहे.
या कार्यक्रमाला अश्विन गायकवाड, महेश गजधाने, बुद्ध राष्ट्र प्रतिष्ठानचे अजित गादेकर, अभिजित कांबळे, संजय गवळी, दिलीप फडतरे, आतिश होसमनी, प्रज्वल बनसोडे, ऋषी लोखंडे, डॉक्टर वसंतराव वाघमोडे, संदीप वाघमोडे, प्रदीप वाघमोडे, RD Anvekar, Gurudas Palankar, Shashikant Patil, Iranna Alegaon, Dhanraj Bhushetti, Sanjay Mahajan, Narsinh Pernekar, Gopaldas Sarda, Surekha Udge, Bharat Borkar, Shashikant Patil, Rishikesh Sutrave, Archana Gavai, Vishwanath Pawaskar, Anil Hitnalli, Bhalchandra Vernekar, Subhash Gundge, Arvind Nadgiri, Sheetal Kumar Begum, Ram Vijay Sutrave, Harish Sarda, Shrikant Sarda, Basavaraj Hitnalli, Sachin Bejgam आदींची उपस्थिती होती.